રાહ રાહ સાવડે આમ દોપટુ મો મો અંતર કપટ મોં દે ચિરિ ચિરિ નામ અકી જય ભારત માતા કી જય દુનિયા પ્રવંત કरांत જય રાસો હમજી ઓ હ સખીને કે કિનાખ ભકે કિનાખ ભકે યહ પર ખુદલા ભાઈ હમ છો છો

आज हनुमान जयंती हनुमान जयंतीच्या गाव माझ्या वतीन शुभेच्छा दिवसा तारखेर आंबेडकर जयंती आणि त्या पूर्वसंध्ये आम्ही महेश परबार हा घर बांधपाखात आज आम्ही सगळेजण म्हणले असा मुक्चे जो फाउंडेशन स्टोन आम्ही बसलेला असा आजच्या या कार्यक्रमात आमच्या उपस्थित असतात या भागाचे आदले सरपंच पंच भाऊ सुनील म्हणजे आसात बडक पंचायतीचे त्याचबरोबर हंगा विनयभाई असतात तसेच आम्हाला समीर असा आमचं जेड पी एफ जे दत्ता दत्ताकर असा बाकी सगळ्या प्रमुख कार्य आनंद वाघुमेकर असा बाकी सगळ्या प्रमुख कार्यकर्ते असतात म्हणजे श्रमधाम ऑरियर आमच्यामध्ये उपस्थित आहेत आज मला खूप बरं दिसतं की आत्ताच आम्ही हे तिसऱ्या घरात फाऊंडेशन सण बसवला एक आम्ही हजे पहिले सुरुवाती रामचंद्र नाईक ताजे घराचे फाउंडेशन सण बसलो त्यानंतर दुसरं आम्ही खुशाली गावळे हा बसवलो आणि आत्ताच आम्ही महेश परवाल हाच फाउंडेशन सण बसवला हजे फुडे आता आणि एक फाऊंडेशन सण बसवलेला माझा खूप आनंद जाता की फाटल्या आम्ही सात घरां घेतली स घर त्या कंप्लीट केली आणि आत्ता आम्ही ह्या वर्सातल्या आम्ही जी जी घरां आमकां शक्य असा ती घरं आम्हाला सगळे व्हिडियर्सांची ताकद आमी सुरवात करतात की आज आमी तरी चार घातली फुडे फुडल्या दिसां भितर आणि जितली शक्य आसा ती आम्ही घालतले म्हाका एक आनंद जाता की हो कन्सेप्ट आम्ही फाटल्या दोन वर्सां पयलीं काणकोण मानतल्यान सुरवात केलं श्रमदाम म्हणजे फक्त श्रम करून एखाद्या आम्ही सगळे मिळून श्रम करपाचे आणि एखाद्या आमच्या दिनदुबळे आमचे गरीब जे भाव जे घर दिवप ही या संकल्पनेतून आम्ही प्रारंभ केलो आणि करता करता सगळ्या भागातल्या लोक त्या जोडले उरपेणकोणातून खूप मोठ्या प्रमाणात लोक जोडप आत्ताच्या मुमेंटात काणकोणातले वीस घरात आम्ही चालू केलेले असतात म्हणजे एक प्रकारचे माहोल जो श्रमधामचा आणि तसं सेकंड माहोल जो असा प्रकारचा हांगा सुरू झाला काही दिसा पेडण्या सुरू जातली बिचेरी सुरू जातली मया सुरू जातली दारोड्या परत सुरू जातली केपे सुरू जातली सांग्याय सुरू जातली पण अशा प्रकारचा एक एक प्रकारचा एक बरो माहोल ह्या सगळ्यात गजा सुरुवात सर की आम्ही आम्ही म्हले की जु आम्ही नवीन किती करता असे ना पहिली जुन्या पद्धतीने आशिले मनीसपण असले जुन्या पद्धतीने एक पन्नास साठ वर्षा सा पहिली एक मनीसपण गाव पण असले प्रत्येक मनशाक जगोवची ताकद असली वच मन, कानमंत्र मनमंत्र मन, घेऊन जो असा नाही हे काम आम्ही सुरवात केले म्हणता म्हणता लोक त्या व्यवस्थित आकार येऊ आसा खूप प्रमाणात लोक हांगा जोडले लागले आसा त्यामुळे हा एका गजालीचा आनंद जाता की फाटल्या वर्षात काणकोणच्यान जरी आमी कार्यकर्ते हाडले आज प्रत्यक्ष पूर्व भागातल्या किंवा गोयभर जे न्ही की स्वताक आम्ही आमच्या भागातच आमी कार्यकर्ते आम्ही एकठांय घेतले आणि खऱ्या अर्थान तांणी तो श्रमधाम कन्सेप्ट समजून घेऊन जे आसा न्ही काम का प्रारंभ केलें असा त्यामुळे त्यांच्या या ताकतीक ती जाय आनी म्हजो इतलोच म्हणणं आसा की गोय जर स्वयंपूर्ण जातले गोय जर आत्मनिर्भर जातले जर गोयातो दीन दुबळ मनीस तो खडम्या सक्षम आणि ताकद जाऊ एक सुदृढ शरीर म्हटलं जर की या सगळ्या लोकांना सदन करण्याची आवश्यकता आणि सदन करताना एकट्याची आणि दुसऱ्याची गजा काम नाही किंवा सरकारच करतो अशा नावा आम्ही जुन्या पद्धतीने आम्ही जे गावपण मनीसपण जे अस्ती ते आम्ही जागे जोपाचा प्रयत्न असा आणि त्यामुळे मला गर्व असा की इतक्या मोठ्या प्रमाणात जे असा नी की लोक भार सो आसा आणि ह्या कन्सेप्टाक मदत करणारे सहकार्य करणारे लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली असा आणि आवडनं अशीच जर बरी म्हणजे आमकां देवान जर सगळ्या कार्यकर्त्यांना ताकद दिली असली जर जातली आमचें आरोग्य जायत असलं ह्या या, लो या दीनदुब्या लोकांची सेवा कर आमकां खंड अशा प्रकारचे जे ताकद दिवची आणि जेणेकरून सक्षम ताकदान याचा अनुभव आम्ही घेतात होते जे अशा तऱ्हेच्या लोकांना घर बांधलेले असा ते लोक खऱ्यांनीच सदन झाले असा त्या लोकांमध्ये एक उमेद झालेली असा म्हणजे आज मुंगे जगता आज जर मनीस असून तर आम्ही आमचे म्हणजे एक प्रकारे हे सगळे ताकद जर या मनशाक दिवस शकले जर की आमचे जीवन असं नाही खऱ्या अर्थानं धन्य जात नाही आणि त्या खात्र आम्ही काम करायची गरज असा हा सुबंध भूमीच्या आमच्या भाव या या रेडिओच्या माध्यमातून सांगतो सुद्धा तुम्ही सगळं मदत करा किंवा या कन्सेप्टला तुम्ही जोडले वतात आणि या दिनदुबळ्या लोकांची आम्ही सेवा आम्ही करूया आणि गोंय हे सुदृढ ताकदवान जसं करपा खात्री आम्ही सहकार केली आज कितली फाउंडेशन करताल तुम्ही आज आम्ही आता आम्ही आता तीन तीन फाउंडेशन झाले आता आणि चौथे आता लगेच चौथी फाउंडेशन आणि एकंदरीत आता गोयान किती घरांचे पहिले आम्ही चाळीस घरां कंप्लीट करून चावी दिलो आत्ता आमचं टार्गेट असा की आम्ही मे ॲन्डपर्यंत मेच्या पंधरा तारीख पहिले ती पन्नास घरां सुरुवात करतो लागे लागे आपे आपे आता आता तिशे गर्दी प्रत्यक्षात सुरू झाले आणि ह्या वर्षातल्या साधारणशे पन्नास सुरू करून ती कम्प्लीट करून सोपवतो पुढे

म्हणजे एक माणूस केला आम्ही वतून एक दोन घरां चार घरांना शक्य असा वर हा स्वतः गुटारांचा नंतर आमची टीम गेलेली असा फक्त थोड्याशो टेक्निकल गजा पंचायतीत ते परमिशन बाकी उरले असा ते होत आमच्या गोयातल्या जसं नी एक चाळीस पन्नास जणांची टीम वतली आणि साधारणशे जितली शक्य असा सुरवात करते एक दोन घरां तीन घर आणि जर तशी ताकद मिळणार आणि चढ घरांना सो ओवरऑल युथांचं कसं रिस्पॉन्स असा म्हणजे म्हाका जर काणकोण जे म्हाका काणकोणा सांगायचं आत्ता ते खडीक माझ्या आणि दोन हजार तरी लोक आहात काम करता म्हणजे सद्याक काम मागता म्हणजे आज म्हाका काम मागीर हांवें तांकां दि थकची नाही म्हणून हांव एक एक यंत्रणा कितें केले आसा एक गांव आसा जर जाय ती चाळीस पन्नास घरांचो तांकां एकठांय हाडला तुमीच ती त्या घराचे तुमी दुसऱ्या गांवांत वचपद ना तुमी एक आठ दीस काम करात थांबवा म्हणजे खंयचोच मनीस थकपाक जायना श्रमधाम केले आणि कारण कशें आसा सगळ्याच मनात सगळ्या लोकांना शंभर टक्के लोकांना पडतं असे ना पण आता ते पन्नास टक्के लोकांना पडतं आणि आणि पन्नास टक्के लोक असा नी ना रमेश राहिल ते नाव म्हणपना म्हणजे त्या दिसत मी हा रात्री सुद्धा असा म्हणजे हा केली दिसलं ना जर जात नाही असं असं दि त्यामुळे खुयचंच म्हणजे माझं समर्थन देणारा किंवा असं इनडायरेक्टली समर्थन करणं म्हणजे थकपाक थकपूक म्हणून आम्ही विचार केला की गावचे गावात म्हणजे तीस चाळीस जण लोक एकटाय घेत आणि ते घर तुम्ही कंप्लीट करात आठ दीस पन्नास दिसांचे विषय आहेत आणि वर्षभरात तुमका काम अशी हो अशी एक ट्रेंड सुरवात केला आणि तो ट्रेंड यशस्वी जवळपास असा म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात जो ह्या गेलो आसा आज काणकोणात जेव्हा अनेक घरां सुरू केली आसा हांव आज आयलां उद्घाटन वेळ ना ते कोण ट्रीक उद्घाटन करता कोण ती घरां म्हणजे खोपी आसा त्यो काडटा आनी काम सुरू मटेरियल दिता नमस्कार श्रमदाम चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजे बलराम चॅरिटेबल ट्रस्टच्या श्रमदाम या योजनेतून सबन गोय भर आणि गोयाभ जी घरां बांधप चालू असं आमचे सगळे श्रमदामाचे वरियर भरपूर जण काम करता आणि त्या हितूनसून आम्ही ऑलरेडी चौथी पहिली सात घरांचं चाव्य दिल्य प्रिओ त्या त्याशिवाय आणि सगळ्या इतर भागांनी गोयच्या सगळ्या घरां बांधलेली असा आणि आता आयज आएच। आयच्या दिसा हनुमान जयंतीच्या दिसा आणि मुख्य म्हणजे फाल्यां आंबेडकराची आंबेडकराची जयंती असा आणि आंबेडकरांचं एक हे असले स्वप्न असले की सगळ्या एका समांतर रेषेन सगळ्या लोकांना हाडपचं आणि आयच्या दिसा खरं म्हणतात आमच्या आंबेडकर जयंतीचा खरो आयच पूर्वसंध्ये व खरो कार्यक्रम बरो योजून हाडला आणि जे तळागाळातले जे मागासवर्गीय असा किंवा कोणाकडे अडचण असा कोण घरा बांधूक शकना असल्या लोकांवर वयर ते पातळीचे समातळीचे हाडपासो व कन्सेप्ट जो आमच्या श्रमधामच्या माध्यमातून जाता ती खरीच बरी गोष्ट असा आणि जी आमच्या महेश परवरच्या जे घर आसा तेजी खूप वर्षाची मागणी आसली आणि हांगासरल्यान शेत आसा उदक येताले त्यांना रावपाक त्रास जाताले पळोवन गेले अंदूचे पाऊस काडीत काय ना काडीत अशी परिस्थिती आसली म्हणून सरा सराकडे मेसेज पावयली सरान तुरंत येवन हांगासर इंस्पेक्शन केले आणि खरेंच गरजेचें आसा असे दिसले आणि हें घर बांदपाक घेतलां आम्ही चौथी पयलीं दिवपाचो प्रयत्न करतले आता भोमा खुशाली गावडे आणि रोहिदास नाईक अशी दोन घरां वासुदेव नाईक अशी दोन घरांचे फाउंडेशन घालून आता हंगासर येथे आणि हा सी सव्या येतले फुडल्या परत फुडल्या आठवड्या भितर आणि दोन घरांचे हे आसा आज टायम मातसो कमी आसलेल्या कारण आणि हनुमान जयंती आसलेल्या कारणान आयज आमकां मेळना पूण फुडल्या आयतारा आणि दोन घराचो हे आसा फाउंडेशन सुरू आसा आणि अशी घरां बांदतले जाल्यार आमची सगळी एक फौज आमच्या प्रियो जे वॉरियर्स असा म्हणजे श्रमदाम वॉरियर्स त्या आपलो टाईम दिता दर शेनवार आयतार आम्ही सगळेजण एकत्र येतात आणि आपलं असे घर समजून आम्ही सगळेजण काम करता पहिली जी घरां बांधली ती तवरकरांच्या काणकोण महालासून सगळे लोक हांगासर येतालो बसींनी येतालो आणि काम करता आणि कसे दिसताले म्हणून आम्ही सगळ्यांनी एक झाले आणि आजपासून आम्ही तरी करून दाखवून हंगासले आमच्या वॉरियर्स एकत्र येऊन तरी करचे असं सगळ्यांक दिसले आमचं प्रकाश सत्तरकर असा अनंत वागुर्मेकर असतात त्यांच्यानी सगळ्यांनी आम्हाला सगळ्यां एकीकडे एक एक माळे गुंतले आणि आम्ही ती सगळी एक माळ जावन सगळ्यात हांगासर काम करता आणि हा पहिलं सुद्धा एक हांवें स्वताच्या म्हाज्या स्वतःच्या माझ्या हांवें सुद्धा एक चिरो उखलूंक ना काय ना पूण आमकां सगळे सगळेजण एकीक्र एकत्र एक एक येतकूच मजा आमी सगळे सगळेकडे काम करता रिकामी काल माझेकडे मोठे पूण बारीक रिकामी काल सुद्धा काँक्रिटाची उखलून काम वांटो वाटा उखलता आणि असे बरेचशे लोकांची घरां बांधपचे प्रयत्न करतले आणि कोणाक खरीच गरज असा जो पंधरा वर्ष घर बांधूक शकना अशी अशी ज्यांची घरं असा ती आम्ही आयडेंटीफाय करतात